हॅलो.
हां, बोला ना सर.
हा, अभिलाल दादा बोलतोय साहेब.
हां, बोला बोला सर.
म्हटलं आपल्या ऑफिसला येऊन आम्ही निवेदन दिलं,
हं.
परंतु शेतकऱ्यांचा जीव घ्यायचा की काय हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. सुट्रेपाडा आनंदखेडा गावामध्ये दिवसपाळी रा तुम्ही लाईट द्यावी, कारण या ठिकाणी दिवसाढवळ्या जरी बिबट्या दिसत असेल, रात्रीच्या वेळेस काय होईल, जीवितहानी होऊ शकते.
हं. हं.
पशूंची तर नुकसान झाली एक दोन वेळेस, आता माणसाची घ्यायची की काय हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय.
हं. हं.
काय वाटतं साहेब, किती दिवस लागतील?
तिथं तिथं कामाचं स्वरूप चालू आहे. कदाचित तुम्ही काल बघितलं असाल, सांजोरीमध्ये काम चालू आहे. आज त्याला आज तुमच्या गावापर्यंत ती लाईन पोचेल असं वाटतंय. कारण काल त्याच्याशी मी जेव्हा चर्चा केली ना, तेव्हा सांजोरीमध्ये ट्रान्सफॉर्मर बसवला होता.
हो हो,
हं. त्यामुळे
पण मला मेरगाव सबस्टेशनहून लाईट येते ना सुट्रापाडा आनंदखेडाला.
साहेब, तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, एकदा सिंगल फेज लाईट आली ना तर मग काय अडचण येणार नाही तुम्हाला तिकडनं.
हो,
म्हणजे आपल्याला तिकडनं घेण्याची आवश्यकताच नाही आहे.
म्हणजे सांजोरीकडनं येईल का मग थ्री पीस पण?
हां, सांजोरीकडनं तुम्हाला सरळ सरळ तीच लाईन येईल ती.
बरोबर.
तिथंच काम चालू आहे.
हो
आपल्या तिथल्या काही लोकांनी का काम अडवलं होतं, त्याच्यामुळे ते काम पुढं सरकलं.
हो हो
ते काम आता युद्ध पातळीवरती चालू आहे.
हो
आता कसं आहे की त्यावर तुम्ही लोक आला होता मला मान्य आहे, पण आता कसं आहे की काही गोष्टी आपल्या हातात नसतात.
साहेब, झालं आपल्या हातात नाहीये ती गोष्ट आहे, परंतु आपल्या हातात एवढं काही आहे की शासनापर्यंत वरती पाठवा, तुमच्या सिनियर लोकांपर्यंत पाठवा.
ते शेवटी
आज तुम्ही बी ग्रामीणचे.
म्हणजे तुम्ही माझ्या माझ्या तुम्ही तुम्ही जर माझ्या ऑफिसला आलात ना, तर मी तुम्हाला माझा करस्पॉन्डन्स दाखवू शकतो की आतापर्यंत त्या माणसाला आपण किती पत्र दिलेली आहेत त्याच्या त्याच्यावरती की बाबा तू काम स्लो करतो आहे किंवा तुझं काम ऑलरेडी संपलेलं आहे, तुला एक्सटेन्शन पिरियडमध्ये ऑर्डर दिलेली आहे, तरीसुद्धा तुझं काम पूर्ण होत नाही.
हो हो हं. हो हं.
एक कसं होतं की एक पत्र लिहिणं ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या हातात तिथं दुसरं काही नाही आहे. त्याच्यापेक्षा मी त्याच्या मागं लागून तो ट्रान्स ट्रान्सफॉर्मर बसवून, काल सांजोरीचा ट्रान्सफॉर्मर बसवला असेल त्याने, आज तो पुढे सरकणार होता आणि त्याला मी सांगितलं होतं की तू लाईन चालू करून घे, नंतर काय किरकोळ किरकोळ कामं असतील, एक पोल, दोन पोल, चार पोलचे, ती नंतर करत बस.
हो हं. बरोबर बरोबर.
प्रामुख्याने तू कामं कामं करून घे जे आहेत ते.
हो
तर आज आज त्याला विचारतो मी आणि एक दहा मिनटं द्या मला, मी त्याला बोलतो त्याच्याशी आज कुठपर्यंत आला आहे त्याचं काम.
हो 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 आणि मला कळवा मग तसं साहेब, पण तरी लवकरात लवकर झाला पाहिजे असं मला विनंती करायची आपल्याला.
हं? मी तुम्हाला मी तुम्हाला कळवतो साहेब, मी तुम्हाला तेच सांगतोय. मी तुम्हाला परत म्हणजे मी हे बघा, काम एखादं वैयक्तिक काम मला स्वतःला करायचं असतं ना, तर ते काम फार ते फार सोपं असतं.
हो. <laughs> बरोबर.
पण एखाद्या माणसाकडनं काम करून घेणं हे फार कठीण असतं. आणि तोही
दुसरं काय नाही हो साहेब, विनंती का करतोय की बघा, जर रात्री पाठी जर एखाद्याचा जीव गेला तर याला खूप मोठं अडचण निर्माण होऊन जाईल आणि आज शेतकऱ्याचा जीव घ्या.
म्हणजे तुम्ही बरोबर आहे, तुमची धडपड तुमची धडपड समजते सर मला, कारण की मी स्वतः इथं लोकल याला राहतो, मला माहिती आहे काय कंडिशन आहे.
हो हो. बर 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 बर
तुम्ही तुम्ही स्वतःसाठी वैयक्तिक काहीच करत नाही आहात, हे पण धडपड समजते आहे, पण आता काय करू सांगा?
बर बर. आणि बघा सर, सुट्रेपाडा गावामध्ये अभिलाल देवरेचं एक तासभर सुद्धा जमीन नाही, फक्त शेतकऱ्यांसाठी हा विनंती करतोय, कारण मला हा.
मी तुम्हाला तेच सांगतो ना, मला कळते ना सर. मला हे बघा सर, जेव्हा एखादा माणूस एवढं तडफडीने सांगतो, तळमळीने सांगतो जेव्हा, तेव्हा एक गोष्टी कळतात, लगेच कळतात त्या गोष्टी.
बर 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 बर
याला कुठला पॉलिटिकल वेल किंवा ह्या गोष्टी नाही आहे त्याच्यामध्ये, हे सुद्धा कळतं मला.
बर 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 बर
पण शेवटी कसं आहे की सर, माझे काही अडचणी असतात, म्हणजे स्वतः मी काय वैयक्तिक, मी तुम्हाला मला सांगा ना, मला एक चार पोल आणायचे आहेत कुठं जाऊन, तर मी जाऊन घेऊन येऊ शकतो.
चालेल.
पण ते ते ह्या
प्रयत्न असा करा की साहेब, आता तुम्ही जिल्हा ग्रामीणचे कार्यकारी अधिकारी आहात, मोठे अधिकारी आहेत, आणि तुम्ही प्रयत्न असा करा की लवकरात लवकर कसं होईल एवढंच सहकार्य करा.
येस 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 होऊन जाईल सर, होऊन जाईल.
हो चालेल चालेल, हो हो चालेल.
हां.